Brought to you by Ludo Fantasy.
Roll the dice, make your move और अपनी किस्मत बदलो. Download Ludo Fantasy now.
आमच्या तर त्यांना राज्याच्या मुख्यमंत्री पदासाठीच्या शुभेच्छा दिलेल्या होत्या. मी पहिल्यांदाच ते इतक्या खाली माळेगाववर येतील असं वाटलं नाही. याच्यावरती आधी बोर्ड आलं तरच चेअरमन आहे ना, असं काही डायरेक्ट चेअरमन ग्रामपंचायत सरपंच नगराध्यक्षासारखं डायरेक्ट चेअरमन होऊ शकत नाहीत कारखान्यात. आणि म्हणून सत्ता कुठं राबवावी, काय राबवावी याचा नेतृत्वानं विचार करावा. शासनाचे कर्मचारी तुमचे नोकर नाहीत.
बारामती तालुक्यातल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक एक वेगळ्या वळणावर येऊन ठेपलेली आहे, कारण या निवडणुकीमुळे अवघ्या राज्याचं लक्ष जे आहे ते या कारखान्याच्या निवडणुकीकडे वेधलं गेलं आहे. आणि काल उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी मी स्वतः कारखान्याचा चेअरमन होणार असं म्हणत एक मास्टर स्ट्रोक खेळलेला आहे आणि त्याच्यावर उत्तर देण्यासाठी आपल्यासोबत कारखान्याचे माजी अध्यक्ष ranjankumar taware आहेत. काका, काय सांगाल, अजितदादांनी जी ही खेळी खेळली नेमकं काय कारण आहे किंवा तुम्ही कसं बघता या निर्णयाकडे?
या निर्णयाकडे पाहताना सहकार खातं त्यांच्याकडे असताना महाराष्ट्र राज्य सहकार कायदा M C S act nineteen sixty मध्ये कलम सत्तावीस आणि बत्तीस मध्ये सांगितले, अ वर्ग सभासदालाच कारखान्याचं चेअरमन होता येईल, सक्रिय सभासदाला. मला वाटतं त्यांनी ते पाहिलेलं नाही आणि त्याच्यासाठी त्यांना वेळ पडली तर कायदा बदलावा लागेल, म्हणजे संपूर्ण राज्यासाठी बदलावा लागेल. आणि त्यांनी पाच वर्षे चेअरमन व्हायचं ठरवले, मान्य आहे आम्हाला. आमच्या तर त्यांना राज्याच्या मुख्यमंत्री पदासाठीच्या शुभेच्छा दिलेल्या होत्या. मी पहिल्यांदाच ते इतक्या खाली माळेगाववर येतील असं वाटलं नाही, परंतु हरकत नाही. मला वाटतं त्यांनी माळेगावच्या अगोदर घरच्या छत्रपतीमध्ये चेअरमन व्हायला पाहिजे होतं. तिथली अवस्था एकंदरीत बघितल्यानंतर तिथं अगोदर घरी आणि मग बाहेर.
काका, सहकार कायदा सांगतोय की ब वर्ग सभासद जे आहेत त्यांना चेअरमन होता येणार नाही. दादा म्हणताय मी पाच वर्ष चेअरमन होणार आणि चांगला कारभार करून दाखवणार, चांगला भाव देणार ऊसाला.
हाच कारभार, चांगला कारभार घरच्या कारखान्यात कर केला असता छत्रपतीमध्ये तर निश्चितपणे माळेगावमध्ये येण्याची गरजच लागली नसती ना. आणि चेअरमन कधी होणार? संचालक मंडळी निवडून आलं.
मला वाटत नाही माळेगाव कारखान्याचा सभासद त्यांचं हे स्वप्न पूर्ण करू शकेल. मला विश्वास आहे या निवडणुकीमध्ये आमचं संपूर्ण पॅनल निवडून येणार.
अजितदादा चेअरमन होणार नाहीत, संचालक मंडळ निवडून येणार नाही असं वाटतं.
मेजॉरिटी आली, बोर्ड आले तरच चेअरमन आहे ना. असं काही डायरेक्ट चेअरमन ग्रामपंचायत सरपंच नगराध्यक्षासारखं डायरेक्ट चेअरमन होऊ शकत नाहीत कारखान्यात. म्हटलं तर तो कायदा दुरुस्त करावा, डायरेक्ट चेअरमनचा सुद्धा प्रस्ताव सहकारात त्यांनी आणावा आणि तिथेही त्यांनी उभं राहावं.
दादा म्हणताय सहकार खातं माझ्या मंत्र्याकडे आहे, मला पाहिजे ते मी करू शकतोय. कसं बघता, सहकार कायदा बदलतील?
आता त्याचा प्रत्यय आम्हाला आलेलाच आहे या निवडणुकीमध्ये. सहकार खात्याला कुठलाही अधिकार नसताना एका एमडीच्या पत्रावर सहकार खात्याच्या उपसचिवांनी माळेगाव कारखान्याची निवडणूक पुढे ढकलली. कायद्यात काहीही तरतूद नसताना त्यांनी केले, त्यामुळे हे काही करू शकतात हे महाराष्ट्राला माहिती आहे.
ज्या भाषणातले जर मुद्दे अजितदादांचे पाहिले तर त्यांनी संचालक मंडळाचा कारभार त्याच्यापेक्षा तुमच्यावर आणि अण्णांवर जास्त प्रमाणात टीका केली. तुम्हाला सहकारातलं समजतं त्यापेक्षा सभासदांचं हित मी कसं जपू शकतो आणि मी जर ठरवलं तर कोणाला निवडून आणायचं किंवा कोणाला पाडायचं हे ठरवू शकतो, असं त्यांनी काल पुन्हा एकदा वक्तव्य केलंय.
हे मला काही नवं नाही. दोन हजार सात मध्ये सगळे एकत्र असताना सुद्धा माळेगावच्या सभासदांनी मला पहिल्या क्रमांकाची मतं दिली. त्याही वेळेला त्यांनी तो प्रयत्न केला होता. माळेगावचा सभासद सुद्धा नाही, त्याला माहिती आहे कोण त्यांच्या हिताचं काम करणार आहे, कोण त्यांच्या कामाचं आहे, कोण त्यांच्या अडीअडचणीला उभं राहणार आहे. सामान्य माणसाची फार मोठी कामं नाही आणि त्यामुळं शेवटी काय जुनी म्हण आहे, कावळ्याच्या शापाने गुरु मरत नाहीत. बघूया काय घडतंय.
काका, एवढी प्रतिष्ठेची निवडणूक का केली आहे? कारण अजितदादांनी काल जाहीर केलं की फक्त मंगळवारी कॅबिनेटला जाणार आहे, इतर दिवशी कार्यक्षेत्रात आहेत. आज अजितदादा देखील मतदारसंघात फिरतायत, गटामध्ये फिरतायत, प्रत्येका नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करतायत. शिवाय जवळपास बारा तेरा सभा लावलेत. नेमकं काय कारण आहे? अस्तित्वाची लढाई तुमच्या आहे की त्यांच्या अस्तित्वाची लढाई?
आमच्या दृष्टीनं त्यांनी केलेली प्रतिष्ठा या निवडणुकीत आवश्यकता नव्हती, परंतु त्यांचा स्वार्थ त्याच्या मागे दडलेला आहे. सभासदांना विश्वास आहे, माळेगाव अण्णा काकांच्या ताब्यात दिल्यानंतर चारशे रुपये अधिकचे टनाला दिले जाणार आहेत आणि ज्यावेळेला चारशे रुपये अधिकचे दिले जातील त्यावेळी त्यांना दोनशे रुपये द्यावे लागणार आहेत. आणि आत्ताची परिस्थिती अशी, त्यांचा ऐंशी लाख टन स्वतःचा ऊस आहे, गाळप आहे. त्यामुळे ऐंशी लाख गुणिले दोनशे म्हटलं तर प्रत्येक वर्षी साठ कोटी रुपये खिशाला कात्री येते, नफ्यात घट आहे, मुदलात खोट नाही. मग पाच वर्षाचा हिशोब केल्यानंतर एवढेच पैसे जाणार असतील, हा स्वार्थ आहे त्यांचा, त्याच्यासाठी ही प्रतिष्ठा त्यांनी लावलेली आहे. माझ्या प्रतिष्ठा सभासदाची प्रतिष्ठा त्याही पेक्षा अधिक मोठी आहे आणि म्हणून सभासदाचे राजा हे होऊ देणार नाही हा मला विश्वास आहे.
काय मतदारांना आव्हान असणार आहे? तुम्ही काय मतदारांना आव्हान करणार आहात? कारण अजितदादांनी पूर्ण यंत्रणा वापरायला सुरुवात केली आहे, स्ट्रॅटजी आखलेली आहे, गटागटामध्ये फिरतायत, बारा सभा लावलेल्या आहेत. आपली काय भूमिका असणार आहे? आपण कशा पद्धतीने प्लॅनिंग केलेलं आहे आणि मतदारांना काय आव्हान कराल?
त्यांनी योग्य पद्धतीनं प्रचार करावा, आमची हरकत नाही, पण सत्तेचा गैरवापर करून तर बीडीओने सांगायचं, त्या शिक्षक शिक्षण संस्थांना निरोप द्यायचा, त्यांच्या खात्यातल्या शिक्षकांना निरोप द्यायचा, तुम्ही जा फिरा, मतदारापर्यंत पोहोचा, तुमचे पाहुणे रावळे कोण आहेत बघा आणि किती सभासद आहे याचा रिपोर्ट सोमानी माझ्या बारामतीचे माजी नगराध्यक्ष यांना द्यायचा. शासनाच्या लोकांचं खरं हे काम आहे का हो? आणि म्हणून सत्ता कुठं राबवावी, काय राबवावी याचा नेतृत्वानं विचार करावा. शासनाचे कर्मचारी तुमचे नोकर नाहीत. इरिगेशन मध्ये तेच आहे. पाटबंधारे खात्याचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर डुबल साहेबांनी पाणी वापर संस्थेच्या चेअरमन सचिवांना बोलून घेऊन तुमचे दररोज त्यांचे संबंध आहेत ऊस उत्पादक शेतकऱ्याचे, त्यांच्या घरी जा, त्यांच्याशी बोला, मत या पॅनलला दिलं पाहिजे सांगा. मला डुबल साहेबांना आणि त्यांच्या सर्व इरिगेशनच्या खात्याच्या सहकाऱ्यांना सांगायचंय, आपण शासनाचं काम करा, आपण कोणाच्या नेतृत्वाचे सालाचे गडी नाहीयेत. म्हणून अधिकाराचा गैरवापर करून तुम्ही जा तुमच्या सभासदांना, तुमच्या पार्टीच्या लोकांना सांगा ना. हे का सांगत नाही तर पार्टीच्या लोकांना यांचा विश्वासच राहिलेला नाही.
मला विश्वास आहे माळेगावच्या सभासदावर, तो जात पात पार्टी काही बघणार नाही. तो बघणार त्याच्या मुलाबाळाचा प्रपंच, तो बघणार त्याच्या उसाला मिळणारा रास्त भाव, तो बघणार त्या कारखान्याचं लक्ष्मीचं मंदिर काटकसरीने चालून कोण शाबीत ठेवेल आणि त्या सभासदाचं मालकत्व कोण शाबीत राखेल, यामध्येच तो सभासदाचा विचार आहे. आणि त्यामुळं त्यांच्यावर ही वेळ आली म्हटलं तर काय वावगं ठरणार.
खूप खूप धन्यवाद. हे होते रंजन काका तावरे. त्यांनी सांगितलेलं आहे की माळेगावचा सभासद जो आहे तो सुज्ञ आहे, कोणत्याही भूलथापांना किंवा कोणत्याही दबावाला ते बळी पडणार नाहीत. सभासदांना जाणीव आहे की आपला प्रपंच कोण सुधारू शकेल आणि कोण कारखान्याचं भवितव्य जे आहे ते यशस्वीपणे घडवू शकेल. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.